मित्रांनो, तुम्हाला शिर्डीचे साईबाबा, अक्कलकोटचे स्वामी समर्थ तर माहिती आहे, पण तुम्हाला लासलगावचे श्री Bhagaribaba माहीत आहे का? चला तर आज दर्शनाला जाऊया लासलगावमध्ये श्री Bhagaribaba मंदिरात. मित्रांनो, आपण बघू शकता मंदिरात प्रवेश केल्यावर तुम्हाला खूप शांत आणि निसर्गरम्य वातावरणात आल्यासारखं वाटतं. मंदिराच्या आत प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला मंदिराचे गर्भगृह आहे आणि तेथेच आपल्याला बाबांच्या चरणपादुकांचे दर्शन होते. प्रत्येक एकादशीला मंदिरात या चरणपादुकेचा अभिषेक केला जातो. मंदिराच्या गर्भगृहामध्ये श्री भगरीबाबांचे भव्य दर्शन होते आणि बाबांच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला श्री ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आणि उजव्या बाजूला संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. मंदिराचं बांधकाम हे अत्यंत साधं आणि सुंदर आहे आणि भगरीबाबांना आवडणारा नैवेद्य म्हणजे भगर असल्यामुळे त्यांचं नाव Bhagaribaba असे पडले ही मान्यता आहे. मित्रांनो, गर्भगृहाबाहेर उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता श्री भगरीबाबांची पर्णकुटी आहे. बाबा याच पर्णकुटीमध्ये राहायचे व बाबा गेल्यानंतर ही पर्णकुटी जपण्यासाठी हिच्यावर बांधकाम करण्यात आले. मंदिर परिसरात महिन्यातून दोन ते तीन वेळा कीर्तन सोहळाही असतो आणि प्रसादाचा कार्यक्रम गावकऱ्यांकडून केला जातो. मी या मंदिराकडे जाण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हे मंदिर नाशिकच्या निफाड तालुक्यामधील lasalgaon या गावामध्ये आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.